छत्रपती शिवाजी महाराज हे औरंगजेबाच्या वजीर आणि त्याच्या पत्नीला लाच देऊन आग्र्यातून सुटले. पेटारे बिटारे काही नव्हते, चक्क लाच देऊन ते तिथून बाहेर पडले. त्यासाठी किती हुंडा वटवला याचे पुरावेही आहेत, असं सांगत मराठी अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी नव्या वादाला तोंड फोडलंय.
महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण म्हणून रचलेली स्टोरी की गडाचे दरवाजे सूर्यास्ताला बंद व्हायचे, याच्यातून निर्माण झालेली ती कथा आहे की जिनी गडावर हिरकणी घडलेलीच नाही.
बंद व्हायचे. हो. हिरकणीची.
असं काही नाही. रायगडावर मी फिल्म केली असलं काही नाहीये, असं इतिहासाच नाही कुठेही, पण लिहिलं गेलं.
हो. बर. हं, हं.
किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज, आणि त्यासाठी किती हुंडा वटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोहीन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले.
त्यांच्या या विधानामुळे शिवप्रेमी चांगले संतप्त झालेत. त्यांच्यावर चांगलीच टीकेची झोड उठत असताना आता आमदार अमोल मिटकरी आणि जितेंद्र आव्हाड यांनी देखील यात उडी घेतली आहे. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यातून स्वकर्तृत्वावर निसटले हा इतिहास महाराष्ट्राच्या मनामनात कोरलेला असताना जाणीवपूर्वक राहुल सोलापूरकर यानं छत्रपती शिवरायांची बदनामी करण्याची एक चाल खेळली आहे. याबाबत देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मी सभागृहात करेल. राहुल सोलापूरकर यानं आपण टकलू हैवान असल्याचं सिद्ध केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत केलेलं वादग्रस्त विधान, आपल्या विकृत मानसिकतेतून इतिहासाची केलेली तोडमोड हे शिवप्रेमी म्हणून कधीच खपवून घेतल्या जाणार नाहीत, असं मिटकरी म्हणालेत. तर हिरकणी झालीच नव्हती, हिरकणी नावाचं व्यक्तिमत्व अस्तित्वातच नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्याहून लाच देऊन निघाले. अशा पद्धतीनं इतिहासाचे विकृतीकरण करणारा हा राहुल सोलापूरकर कोण महामूर्ख? हा मूर्ख माणूस सध्या महाराष्ट्राला इतिहासाचे डोस पाजतोय. छत्रपती शिवाजी महाराजांची उंची कमी करण्याचा हा अश्लाघ्य प्रयत्न अशा या फडतूस माणसाकडून केला जातोय. त्याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. या महामूर्खानं आपल्या तोंडाला टाळे लावावे. शिवप्रेमी हे फार सहन करणार नाहीत. अन हिरकणी बुरुज कुठे आहे हे याला रायगडावर नेऊन दाखवावं लागेल, अशा पद्धतीत आव्हाड यांनी समाचार घेतलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.